संपत्ती आणि समृद्धीसाठी आवश्यक अशा महत्त्वाच्या गोष्टींची जाणीव करून देण्याचे काम वन्नेस मूव्हमेंटच्या वतीने करण्यात येते. वन्नेस मूव्हमेंटचे संस्थापक Mukti guru Sri Krishnaji यांच्या 'एक्सपिरीयन्स एनलाईटेनमेंट' या कार्यक्रमाचे आयोजन येत्या 8 डिसेंबर 2024 रोजी पुण्यात करण्यात आल्याची माहिती वन्नेस मूव्हमेंटच्या महाराष्ट्र प्रमुख रोमा दासाजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी ॲडव्होकेट वसंत पाटील, उद्योजक दत्ता बोडके, तृप्ती शहापूर, शेफ सर्वेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती देताना रोमा दासाजी म्हणाल्या, Sri Krishnaji त्यांच्या पत्नी श्री प्रीताजी यांच्यासह वन्नेस संस्थेचे सहसंस्थापक आहेत. ते ज्ञानी ऋषी आणि गूढवादी, चेतनेचे तंत्रज्ञ आणि ज्ञानाचे जागतिक केंद्र असलेल्या Ekam चे सहसंस्थापक देखील आहेत. त्यांनी ध्यान, अंतर्दृष्टी, प्रक्रिया आणि पद्धतींची संपूर्ण परिसंस्था स्थापन केली आहे, जी असंख्य समस्यांचे निराकरण करण्यात, विपुलतेला चालना देण्यासाठी आणि व्यक्तींना चेतनेच्या शक्तिशाली अवस्थेत मार्गदर्शन करण्यास मदत करते. ते जागतिक नेते, साधक आणि जगभरातील लाखो तरुणांना मार्गदर्शन करतात. प्रबोधनाची उत्कट इच्छा जागरूक करण्यासाठी ते सध्या 6 खंडांमध्ये जगाच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या जागतिक दौऱ्याचा एक भाग म्हणून पुणे शहराला भेट देत आहेत.
नमस्ते, मैं रोमा जी हूँ और मैं श्री प्रीता जी, श्री कृष्णा जी के एक डिसाइपल हूँ. आज मैं आप लोगों को आने वाले एक प्रोग्राम के लिए इनवाइट करने के लिए आई हूँ. प्रोग्राम है एक्सपीरियंस एनलाइटनमेंट. 8 दिसंबर को मुहूर्ता लॉन्स, बावधान एरिया में, पुणे शहर में ये पहली बार हो रहा है और इस प्रोग्राम में पहली बार pune city में Mukti guru Sri Krishnaji आ रहे हैं और वे आने वाले सभी भक्तों को, एक 5000 प्लस ऑडियंस को ऐश्वर्य और समृद्धि का आशीर्वाद देने के लिए प्रवचन, ध्यान साधना और उनके आशीर्वाद को देने के लिए आ रहे हैं. तो हम इस प्रोग्राम में आप सब लोगों को इनवाइट कर रहे हैं कि आप अपने परिवार के साथ, अपने दोस्तों के साथ, अपने नियर एंड डियर वंस के साथ आ सकें.
Mukti guru Sri Krishnaji यांच्या नेतृत्वाखालील हा 4 तासांचा एक्सपिरियन्स एनलाइटमेंट कार्यक्रम तुमच्यासाठी ऐश्वर्य, चैतन्याचे एक प्रवेशद्वार म्हणून कार्य करते. तुमची आंतरिक स्थिती तुमच्या जीवनातील घटना आणि परिस्थिती यावर भाष्य करते. जर तुम्ही संकटांचे, समस्यांचे प्रगतीमध्ये रूपांतर करू इच्छित असाल तर चैतन्याच्या शक्तिशाली अवस्थेला जागृत करण्यासाठी हा कार्यक्रम एक प्रेरणा असेल. 8 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 4 ते रात्री 8 या वेळेत मुहूर्त लॉन्स, सर्वे क्रमांक 126, फ्लेम रिंग रोड, खंडोबा मंदिराजवळ, मुंडे वस्ती, बावधन, पुणे येथे हा कार्यक्रम होणार आहे. उद्योजक, व्यावसायिक, शिक्षक, पालक, विद्यार्थी, ध्यान करणारे व्यक्ती किंवा आर्थिक आणि वैयक्तिक बदल शोधणाऱ्या प्रत्येकासाठी हा कार्यक्रम उपयुक्त असून हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असेल, असेही सोमादासाजी यांनी सांगितले.
ये प्रोग्राम 4 से लेकर 8 बजे शाम के समय पर ऑर्गेनाइज किया गया है. ये एक टोटली फ्री प्रोग्राम रहेगा, तो इसीलिए सारे यूथ, सारे बड़े बुजुर्ग, सारे कपल्स, प्रोफेशनल्स, उद्योगपति और सारे एमिनेंट लीडर्स, शहर के सारे एमिनेंट लीडर्स को इस प्रोग्राम में हम अपने परिवार के साथ इनवाइट कर रहे हैं. हमारे प्रोग्राम में चीफ गेस्ट के रूप में राहुल कराड़ सर, जो MIT के फाउंडर्स हैं, वो आने वाले हैं. डॉक्टर अतुल कुमार उपाध्याय जी को भी चीफ गेस्ट के रूप में इनवाइट किया गया है, who will be a part of the lamp lighting ceremony. और इसके अलावा भी बहुत सारे ऐसे एमिनेंट गेस्ट्स हैं जो इस प्रोग्राम में हमारे साथ पार्टिसिपेट करने वाले हैं. तो मैं आप सब लोगों को इस प्रोग्राम के लिए इनवाइट करना चाहती हूँ.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.